नमस्कार, आज आपण आहोत मुचंडी गावामध्ये आणि या मुचंडी गावामध्ये श्री सिद्धेश्वर देवाची यात्रा या ठिकाणी भरवण्यात आलेली आहे. आपण पाहत आहात की भाविकांची कशी या ठिकाणी गर्दी होत आहे. आता ह्या यात्रेचं मुख्य वैशिष्ट्य म्हटला तर या ठिकाणी इंगळ्यांचा कार्यक्रम होतोय आणि ह्या इंगळ्यांसाठी या ठिकाणी जे लाकूड आहेत ते जाळण्यात आलेले आहेत आणि भाविक जे आहेत ह्या डोंगराच्या अगदी ह्या डोंगरावरून या ठिकाणी इंगळ्यामध्ये पळत येत आहेत. यात्रेची सविस्तर माहिती तरुण भारत सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही तुमच्या समोर ठेवणार आहोत.
पारंपरिक वाद्यांचा गजर, हर हर महादेव व श्री सिद्धेश्वराचा जयघोष आणि हजारो भाविकांच्या उपस्थितीत मुचंडी गावातील श्री Siddheshwar Yatra शुक्रवारी मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात पार पडली. शुक्रवारी यात्रेचा मुख्य दिवस होता. सकाळी गावात गुलालाची उधळण करत सजविलेल्या बैलजोड्यांच्या समवेत गाड्यांची मिरवणूक काढण्यात आली. सिद्धेश्वर मूर्तीची पुजाऱ्यांनी विधिवत पूजा अर्चा केल्यानंतर दिवसभर हजारो भक्तांनी सिद्धेश्वराचे दर्शन घेतले. सायंकाळी 5च्या दरम्यान गावातून टाळ मृदंगाच्या गजरात पालखी मंदिराकडे मार्गस्थ होऊ लागली. भाविक ठिकठिकाणी पालखीचे स्वागत करत होते. पालखी इंगळ्यांच्या जवळ आल्यानंतर पुजारी व हक्कदारांनी इंगळ्यांची विधिवत पूजा केली. त्यानंतर सनई व पारंपरिक वाद्ये वाजू लागली. सर्व भक्तांची उत्कंठा शिगेला पोहोचली आणि सिद्धेश्वराचा जयघोष करत इंगळ्यातून भाविक धावू लागले. इंगळ्यांचा कार्यक्रम हे या यात्रेचे मुख्य वैशिष्ट्य आहे. कार्यक्रम पाहण्यासाठी डोंगर भागात भक्तांची अलोट गर्दी झाली होती. सुमारे 15,000हून अधिक भाविक यावेळी उपस्थित होते.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.